मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या सलमान खानच्या घरी दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय आणि आपण त्या संदर्भातली ही दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या सलमान खानच्या घरी दाखल झालेले आहेत. त्याच्या निवासस्थानी ते दाखल झाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे आणि सलमान खानच्या याच घरी गोळीबार करण्यात आलेला होता आणि त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सलमान खानशी फोनवरून चर्चा सुद्धा केलेली होती आणि त्यानंतर ते भेट घेण्यासाठी स्वतः दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि आपण त्या संदर्भातली ही दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सलमान खानच्या घरी दाखल झाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे.